नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाच्या भावामध्ये काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव सात हजाराच्या पुढे सरकले आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाला सात हजार ते सात हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीने किती भाव मिळाला व सोबतच सर्वाधिक भाव आज किती रुपयांनी वाढलेला आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेली तीन हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली अठराशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये.